महाराष्ट्राचे लोकप्रिय दूरदृष्टी पवार यांच्या वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले. केशवनगरमधील सफाई कामगारांचा सन्मान, वृक्षारोपण अभियान, सभासद नोंदणी अभियान तसेच धम्मदाय बुद्ध विहार केशवनगर येथे डॉक्टर पानसरे यांच्या डिव्हाइन टच क्लिनिक यांच्यामार्फत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. केशवनगर भागातील महिला वर्ग या आरोग्य शिबिरास मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांच्या आजाराची तपासणी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष माननीय जितीनदादा कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये विक्रमजी लोणकर, अनिलजी लोणकर, ऋषिकेश गायकवाड, नीलकंठ माणिक शेट्टी, सूरज वर्मा, गणेश उबाळे, बाळासाहेब चौधरी, कुणाल लोणकर, यश ननावरे, मारुतीदादा गायकवाड, श्री यश माणिक शेट्टी, श्रीनाथ संते आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयजी दरेकर, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, धम्मराज अशोक विचार व विकास मंच अध्यक्ष दिलीप धाईंजे सर, धम्मदाय बुद्ध विहाराचे अध्यक्ष दीपक माने तसेच ट्रस्टी विजय वाकोडे, सुधाकर कांबळे हेही उपस्थित होते.
पूजाताई पानसरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज केशवनगरमध्ये हा आरोग्याचा शिबिर घेण्यात आला. तर या ठिकाणी बऱ्याचशा महिलांनी येऊन या ठिकाणी त्यांच्या आरोग्याबद्दल माहिती करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण पाहिले की महिला घरात काम करत असतात आणि त्यांच्यावर एक जबाबदारी असती. त्या जबाबदारीतून त्यांच्या स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष होतं. ते औचित्य साधून या ठिकाणी आम्ही एक वेगळा असा कार्यक्रम घेतला आहे की महिलांसाठी एक असं काहीतरी या वेळातून वेळ काढून त्यांनी इथं येऊन एक आरोग्याची तपासणी करून घ्यावी आणि एक त्या माध्यमातून आम्ही एक हा समाजसेवेचं कार्य हाती घेतलेला आहे. अधिकचं न बोलता मी पुन्हा एकदा आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. आजच्या या कार्यक्रमात मी सगळ्यांचं स्वागत करते. माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जितीनदादांनी हे महिलांसाठी खास आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि त्याचा उपयोग महिला इथे घेत आहेत. कामाची वेळ जशी जशी संपत आली आहे त्यांची, तशा आता महिलांचा इकडचा वेग वाढत आहे. दादांनी लाडक्या बहिणींसाठी खूप काही केलेलंच आहे आणि लाडक्या बहिणींना लक्षात ठेवून ते वेगळ्या वेगळ्या योजना नेहमीच राबवत असतात आणि त्या योजनांप्रमाणेच जितीन दादाही आमच्या विभागामध्ये नवीन नवीन योजनांचा लाभ स्त्रियांनी कसा घ्यावा आणि हा लाभ घेत असताना आणि इतर कामे करत असताना त्यांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी कशी घ्यावी, स्वतःकडे दुर्लक्ष करू नये, कारण कुटुंबाचं सगळं आरोग्य हे स्त्रीच्या आरोग्यावर अवलंबून असतं. तसंच आमच्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्या गायनोकॉलॉजिस्ट आहेत त्या, आणि त्यांनी त्यांना सजेस्ट केलं की मागच्या वेळेस काही शिबिरं जे घेतल्या गेले त्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी लक्षात आल्यात की स्त्रियांनाही माहिती नव्हतं स्वतः की त्यांना काही आजार आहेत म्हणून, परंतु ज्या वेळेस त्या इथे आल्या आणि त्यांनी आरोग्य तपासणीच्या शिबिराचा फायदा घेतला आणि त्याच्यात कळालं की त्यांना काही आजार आहेत, तर त्यांनी त्याच्यावर उपचार घेऊन स्वतःच्या आरोग्यामध्ये सुधारणा करून घेतली. तर मी जितीन दादा आणि आपले अजितदादा पवार यांना दोघांनाही खूप खूप धन्यवाद देते आणि आमच्या सगळ्या या महिला मंडळातर्फे आपल्या दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर पूजा पानसरे आहे. माझं clinic doctor Pansare divine touch clinic आहे. मांजरी रोडला आहे, शिंदे वस्तीच्या तिथे. आज अजित पवार दादा यांच्या वाढदिवसानिमित्त छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मोफत शिबिर आहे. इथे नितीन कांबळे सरांनी हा प्रोग्रामचा नियोजन केलेलं आहे.